काल्याचं किर्तन आहे. हे करण्यासाठी तुमचं एकट्याचं काम आहे. तुमचं नाव आवड आहे, तुमचं
खोर्दे खोर्दे खोर्दे
कोरडे, हा कोरटे, आपले माऊली पण आहेत ना.
खोर्दे त्यांचं नावच लय अवघड आहे.
खो खोटे नाही, खोर ते खोरटे, आव्हाड, फडे,
आहे थोडं. इथं इथं इथं.
सांगळे आहे ना, सांगळे. हे काय सांगळ्यावाले, येर सांगळ्यावाले माहिती का? पाण्याने भरभरून वाहन म्हणजे सांगळा. पण ज्याचा सांगळा लोकाला पांगळा करीत नाही तो सांगळा. नाही तर लोकांना नेहमी अडचणीत आणायचं. बघतो कसा निवडून येतोय, बघतो कसा निवडून येतोय, आणि खातोय याच आणि निवडून देतोय याला. परत त्याला बरे कशी ती लावली, कशी ती लावली, कशी ती लावली, कशी ती लावली. म्हणून माझ्या बहिणींनो, म्हणून गोकुळाचं ऐकायचंय. हे कशाला मांडलंय? शिंके लांबविले दुरी, शिंके लांबविले दुरी, होतो तिघा. म्हणून बाबांनो, तुम्हाला ज्ञानामृत मिळणार आहे. बॉडीसाठी माझ्याकडे नाही काही, पण आतल्या बॉडीसाठी आहे, त्याला परमार्थ. आतली एक बॉडी आहे, त्याला सूक्ष्म देह म्हणतात. आणि स्थूल देहासाठी कुठेही जेवण मिळेल, ढाब्यावर मिळेल, डोब्यावर मिळेल, कुठेही मिळेल. आता मग भाकरी विकायचं दुकानच निघालं बरोबर. हो, आता काही काही आमच्या गावात डबे जातात, ज्याला कोणी नाही ना किंवा पटत नाही ना, समजा घरातल्या घरात बायकोचं नवऱ्याचं पटत नाही, ते डबा खाते. डबा म्हणजे तुम्ही म्हणा जन्माचे डबा नाही खात, डबा म्हणजे दुसरीकडून भाकर विकत आणून खाते. म्हणजे गावात भाकरी विकायला लागल्यामुळं बायकोला नवऱ्याला बायकोची किंमत नाही राहिली. नाही बोंबलू नको, मी डबा खातोय बाहेर मेसवर आहे. हे ज्या दिवशी बंद व्हावं असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांना गोपाळ असे म्हणतात. आणि म्हणून त्या विचारवंतांना एकत्र केलं आणि कृष्णाला सांगितलं, याल तरी यारे याल अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे अवघे म्हणजे सगळे सगळे या, अर्जुन या, क्षत्रिय या, वैश्य या, शूद्र या, टाळ्या या, टाळ्या या, टाळ्या, टाळ्या. आजी देतो, पण कसं पोटभर. पण काय अर्जुना, या लोकांना जिलब्या माहिती आहेत, रेवड्या माहिती आहेत, कमरा एवढे बोकडे कापून खायची माहिती आहे. म्हणजे तुम्ही नाही, आपल्यापैकी लोक नाही, सगळं माहिती आहे यांना. यांना भाकरी तुकडा नको, मग यांना कशाची गरज आहे? मग तुम्ही काय म्हणायचं? I want good talent, I want good knowledge. आणि काय शब्द ज्ञानाला आणखी एक पुढं
नॉलेज.
राजू, काय एनटी एनटी काय ज्ञानाला काय बोलतात?
लर्न. ज्ञानाला.
एनटी क्या एनटी लेता रे
लिखोगे, सीखोगे, पढ़ोगे.
इंटेलिजन्स हमें वो चाहिए. I want intelligence. Krishna.